एक प्रामाणिक प्रश्न विचारू का? कधी असं वाटलंय का लोक आधीसारखे राहिले नाहीत? पूर्वी छोट्या छोट्या गोष्टींवर बोलायचे, खूप खळखळून हसायचे, आपल्यासाठी वेळ पण काढायचे. आणि आता मेसेज सीन राहतो, कॉल टाळला जातो आणि बोलणं कमी होत जातं. पूर्वी जवळ होते, आज अंतर मात्र वाढलं आहे. पण खरंच ते बदललेत का, की आपण काहीतरी नजरेआड करतोय? लोक अचानक खरंच बदलत नाही. नातं अचानक कधीच तुटत नाही. ते हळूहळू सैल होत जातं आणि आपल्याला कळेपर्यंत फार उशीर झालेला असतो. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे Ego. आपल्याला नेहमी वाटतं, मी चुकीचा असूच शकत नाही, मी जास्त अनुभवी आहे, मी जास्त समजतो, मी बरोबर आहे. पण नातं जिंकण्यासाठी नेहमी बरोबर असणं गरजेचं नसतं. कधीकधी चूक मान्य करणं जास्त मोठं असतं. आपण मात्र ऐकण्याऐवजी समजावतो, समजून घेण्याऐवजी सिद्ध करतो आणि समोरचा एक दिवस थकून जातो. लक्षात ठेवा, जिथे Ego जिंकतो ना, तिथे नातं नक्कीच हरतं. दुसरं कारण Negativity. नेहमी तक्रार, नेहमी कुणाची तरी तुलना, नेहमी माझ्याबरोबरच असं का होतं अशी भावना. लोक समस्यांपासून पळतात नाही, पण सततच्या नकारात्मक वातावरणापासून दूर राहतात. तुमच्याजवळ बसल्यावर लोकांना हलकं वाटतं का, की त्यांना वाटतं का की पुन्हा तेच रडगाणं ऐकावं लागेल? कारण एनर्जी ही शब्दांपेक्षा खूप मोठी असते. लोक तुमचं बोलणं विसरतील, पण तुमच्याजवळ त्यांना कसं वाटलं हे कधीच विसरणार नाही. तिसरं कारण Respect कमी होणं. मजेत मजेत आपण टोमणे मारतो, पब्लिकमध्ये एखाद्याला लाजवतो, त्यांच्या भावना हलक्या घेतो. आपल्याला वाटतं अरे गंमत होती, पण समोरच्याच्या मनात ती गंमत नसते, ती खरं तर तीव्र जखम असते. लोक राग विसरतात हो, पण अपमान कधीच विसरत नाही. आणि जेव्हा माणसाचा आत्मसन्मान दुखावतो तेव्हा तो आतून शांत होतो, दूर जातो. कारण शांततेत सुद्धा स्वाभिमान असतो बरं का.
पण अजून सगळं संपलेलं नसतं. नाती वाचवता येतात, जर आपण स्वतःकडे प्रामाणिक पाहिलं तर. कधीतरी स्वतःला विचारा, मी शेवटचं कधी कोणाला समजावून घेतलं? मी कधी कोणाचं मनापासून ऐकलं? मी शेवटचं कधी माझी चूक होती असं म्हटलं? नातं टिकवायचं असेल तर Ego कमी करावा लागतो. ऐकायला शिका, आदर द्या. कारण शेवटी वाद जिंकून काही मिळत नाही, पण माणूस जिंकला तर आयुष्य खूप सुंदर होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये एक शब्द लिहा, “मी बदलणार.” कदाचित आजपासून एखादं नातं पुन्हा जुळायला सुरुवात होईल.